ओम श्री सद्गुरुवे नमः. नमस्कार श्रोते हो, Dnyanseva Pratishthan Gangadashshara निमित्त सुरू केलेल्या the rivers of India या सिरीजमध्ये आपले सहर्ष स्वागत.
आज आपण भारतातील प्रमुख तीर्थांपैकी vainganga नदीबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. vainganga नदीचे नाव वैन म्हणजे जंगल आणि गंगा म्हणजे पवित्र नदी यावरून जंगलातून वाहणारी पवित्र नदी म्हणून मानली जाते. vainganga नदीचा उगम मध्य प्रदेशातील शिवनी जिल्ह्यातील मैकल पर्वतरांगेत होतो व पुढे बालाघाटातून वाहत ती महाराष्ट्राच्या vidarbha त प्रवेश करते. महाराष्ट्रात vainganga नदी भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यातून प्रवास करते. vidarbha तून पुढे आंध्र प्रदेशात जात असताना वर्धा नदी वैनगंगेला येऊन मिळते आणि याच संगमस्थळी या दोन्ही नद्यांचं नाव बदलून प्राणहिता नदी असं होतं. ही प्राणहिता नदी पुढे जाऊन आंध्र प्रदेशात गोदावरी नदीला मिळते. vainganga नदीच्या काठावर दोन मोठे राष्ट्रीय उद्याने वसलेली आहेत. एक मध्य प्रदेशातील पेंच नॅशनल पार्क आणि दुसरं महाराष्ट्रातील ताडोबा नॅशनल पार्क. या नदीचा संदर्भ विविध प्राचीन ग्रंथांमध्ये आणि लोककथांमध्ये आढळतो. या नदीच्या तीरावर अनेक ऋषीमुनींनी तपश्चर्या केली आणि त्यामुळे तीरावरील अनेक ठिकाणी तीर्थक्षेत्रे निर्माण झाली. ओम नमैती.